नमस्कार, मी आता हळशेतमधील वडगाव आनंदमधील बंधाऱ्याजवळ उभा आहे. हा बंधाऱ्याच्या पहिल्या कामामध्ये भ्रष्टाचार झाल्यामुळं हा गळत होता. याच्यासाठी परत एकदा लिकेज कमी व्हावं म्हणून दुरुस्तीसाठी काम निघाले. परत एकदा तुम्ही पहा, हे काम कशा प्रकारे चालू आहे. इथे अक्षरशः चिखलामध्ये परत एकदा कॉन्क्रीट ओतण्यात येते. ठेकेदारालाही आम्ही सांगितलं, हे बघा, अक्षरशः इथे गाळ आहे, चिखल आहे आणि या चिखलामध्ये अशाच प्रकारे कॉन्क्रीट ओतून काम करण्यात येते. असं जर काम होणार असेल तर ह्या बंधाऱ्याची गळती कशी थांबणार? ठेकेदाराला आम्ही विनंती केली तर तो ऐकायला तयार नाही. ग्रामपंचायत सदस्यांना फोन केले तर ते उचलत नाहीत. अशा परिस्थितीमध्ये करायचं काय? तुम्ही प्रत्यक्ष पाहू शकता की बघा, गाळ आहे आणि त्याच्याच बाजूला लगेच कॉन्क्रीट ओतलं जाते.